नमस्कार मित्रांनो, आज तळेगाव ढमढेरेचा बाजार आहे. आज काय आहे शेळ्यांचे बाजारभाव जाणून घेऊया. काय काय किंमत म्हणत्या? हा, 600 600 कोंबडे आहे का भाऊ तुझे? 800 रुपये. आणि कोंबडे 300 रुपये. काय किंमत म्हटले?
किंमत जाते 300 आणि 250 आणि.
300 रुपये आणि 250 रुपये किमती बघून घ्या. नमस्कार. सरकी पेंडे, सरकी पेंडे 45, 50 आणि 55 रुपये. व्यवहार चालू आहे यांचा. नमस्कार. आज काय काय आणलंय? 8-9 शेळ्या आहे ना? काय रेंज आहे शेळ्यांची?
10,000 पासून 16,000 पर्यंत.
10,000 रुपयापासून 16,000 रुपये रेंज आहे. आज शेळ्या जास्त आहे, 10 ते 15च्या रेंजने सगळ्या शेळ्या आहे. उस्मानाबादी शेळ्या आहे, बोकड पण आहे त्यामध्ये. काय रेंज आहे हो शेळ्यांची? 15 ते 17ची रेंज आहे शेळ्यांची, बघू शकता.
माझा आता पैसाच नाही राहिला.
काय किंमत लावली भाऊ? 12,000 रुपयांनी शेळ्या आहे बघा.
तीन घेते त्या गळ्यात पट्टा घालत या.
11,000 12,000 रुपयाची रेंज आहे. सांगा.
15.5 द्यायच्या साहेब.
कुठून आले तुम्ही?
काष्टी.
हा?
काष्टी, काष्टी.
काष्टीवरून आलेले आहे का? आणि काय रेंज आहे?
या शेवट 13.5 द्यायच्यात.
13,000ने द्यायचे, 13.5ने ना? तुमचा मोबाईल नंबर?
9860.
हां.
9860 17 6805.
हां. ओके, ठीक आहे. जर कोणाला लागत असेल तर यांच्याकडे कॉन्टॅक्ट करा.
आणि ही एक बघा ना, विठ्ठल जात क्रॉस.
कुठून आले?
उरुळी कांचन.
उरुळी कांचनवरून का? काय रेंज आहे शेळ्यांची?
शेळ्यांचं ते 13, 12.
13, 12.
16.
अच्छा. तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
9403.
हां.
404933.
बरं, जर कोणाला लागत असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा, यांच्याकडे अवेलेबल असते.